24 जानेवारी 2025 रोजी शुक्रवार शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शहरातील प्रमुख चौकांमध्ये शिवाजी चौक, अग्रेसन चौक, MSEB चौक, जगदंब चौक, वाटिका चौक, काशिलानी पेट्रोल पंप, आनंद सागर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दुचाकी वाहन चालकांवर मोठ्या प्रमाणात तपासणी मोहीम राबवण्यात आली. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अधीक्षक अशोक थोरात, पोलीस विभागीय अधिकारी विनोद ठाकरे आणि शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत एकूण 53 प्रकरणांवर दंड आकारण्यात आला असून एकूण 41,700 रुपये वसूल करण्यात आले. खालील प्रकारच्या प्रकरणांवर कार्यवाही करण्यात आली. मूळ कागदपत्रे नसणे व लायसन नसणे, triple seat, fancy number plate अशा गाड्यांवर कारवाई व दंड वसूल करण्यात आला. सदर कार्यवाही police API Ahire, PSI Kunal Jadhav, हवालदार राजेश वानखडे, गजानन मुंडे, शांताराम खाळपे, नाईक, police constable Yogesh Chopde, police constable Lakhan Thakur आणि ज्ञानेश्वर राठोड, HC Ganesh Wakekar, HC Santosh Gavai, PC Naresh Tayde, Pradeep Mesre यांनी उत्कृष्टपणे कार्यवाही पार पाडली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.